आपण पाहत आहात Karad Today news.
Pune Bangalore राष्ट्रीय महामार्गावर कराडजवळ सुरू असलेल्या सहापदरी सिंगल पिलरवरील सेगमेंट बसवण्याचं काम पूर्णत्वाकडे आले असून कोल्हापूर नाक्यावर केवळ अकरा सेगमेंट बसवणं बाकी आहे. हॉटेल ग्रीन पार्क ते कोल्हापूर नाका दरम्यान तयार झालेल्या उड्डाणपुलाच्या अंतर्गत कामांना गती आली असून हॉटेल ग्रीन पार्क नजीक उड्डाणपूल भराव पुलास जोडण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. तयार झालेल्या उड्डाणपुलाखाली दोन पिलरमध्ये करण्यात येणाऱ्या दुभाजकांसाठी कठडे बांधण्याचं काम सुरू असून ठिकठिकाणी कामही पूर्ण झालं आहे. याशिवाय मलकापूर कृष्णा हॉस्पिटल नजीक गटर बांधणी सुरू आहे. पिलरवर बसवण्यात आलेले सेगमेंट बेरिंग बसवून फिटिंग करण्याचं कामही अंतिम टप्प्यात आलं आहे. कोल्हापूर नाका परिसरात पुलाखाली पिलरच्या दोन्हीही बाजूला रस्ते करण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. डी पी जैन कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर सुरेंद्र आपटे व पुलाचे इन्चार्ज सौरभ घोष सध्या उड्डाणपुलाचं काम पूर्ण करण्याच्या दृष्टीनं प्रयत्नशील आहेत. दरम्यान कोल्हापूर नाका इथं उड्डाणपुलाच्या भरावाचं काम अतिक्रमण न काढल्यानं अजूनही सुरू करण्यात आलेलं नाही.